राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, आज बँका सुरू आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 4 योजनेचे एकूण 8500 रुपये जमा होणार आहेत. महिलांसाठी देखील महत्त्वाची अपडेट, 8 लाख लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार नाहीत, फक्त 500 रुपये मिळणार. सरकारने केला मोठा बदल आणि फक्त या लाडक्या बहिणीच्याच खात्यात खटाखट 2100 रुपये येणार आहेत. पण महिलांनो, एकच अट पूर्ण करायची, त्यानंतरच तुमच्या खात्यात 2100 रुपये येणार. आणि सर्वात महत्त्वाचं, पीक विमा नवीन जिल्हे जाहीर करण्यात आले. आजपासून अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. 4 लाख लाभार्थ्यांचा शिधाचा आनंद हरवला. गौरी गणपतीपासून लाभच नसल्यामुळे राशन कार्ड धारक चिंतेत. राज्य सरकारने गुपचूप योजना बंदच केली की काय? बोनसचे आदेश निघाले, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार केव्हा रक्कम? 2 हेक्टर शेतीची मर्यादा 20,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार. नोंदणी न करणारे शेतकरी वंचित राहणार. 31 मार्च पूर्वी पीक कर्ज परतफेड करण्याची मुदत संपून देखील पैसे जमा झालेले नाहीत. आता खरीप हंगामासाठी तरी बोनस मिळावे, शेतकऱ्यांची मागणी. तेलंगणामध्ये अनुसूचित जाती वर्गीकरण लागू करण्यात आले, आदेश जारी करण्यात आले. अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य आहे. शेतकऱ्यांचे सोयाबीन संपले आणि भाव वाढले. 5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर 300 रुपयांनी भाववाढ झाली आहे. सध्या सोयाबीनला सरासरी 4100 रुपयांपर्यंत सरासरी भाव जात आहे. प्रतीक्षा यादी नसलेल्या घरकुल लाभार्थ्यांचा ग्रामसेवकांकडून सर्वे, घरकुलांची नोंद मोहीम सहकार्य करण्याचे आवाहन. शासनाने घेतलेल्या प्रधानमंत्री घरकुलांच्या या सर्वेक्षणामुळे घरकुलांच्या लाभांपासून वंचित असलेल्या ग्रामीण भागातील गोरगरीब लाभार्थ्यांना घरकुलांचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आणि लाभार्थ्यांना एकच विनंती, लाभार्थ्यांनी खरी माहिती त्या मोहिमेअंतर्गत द्यायला पाहिजे. 31 मे पर्यंत पुरवठा विभागाकडून विशेष शोध मोहीम, रहिवासी पुरावा द्या, अन्यथा राशन आता बंद होणार आणि तुमचे राशन कार्ड देखील बंद केले जातील. उत्पन्न प्रमाणपत्र देखील सादर करावे लागणार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यास सुरुवात झाली. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती स्थिती आणि या जोखीम बाबी अंतर्गत सोयाबीनच्या नुकसानीपोटी 3,11,000 547 पीक विमा धारक शेतकऱ्यांना 158,65,65,000 रुपये आणि सर्वव्यापी स्थानिक आपत्ती या जोखीम बाबी अंतर्गत तूर व कापूस या पिकासाठी 1,40,912 शेतकऱ्यांना 21,15,80,000 रुपयाचे अग्रिम पीक विमा मंजूर झाला. एकूण 179,81,45,000 रुपयांवर अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम जमा केली जात आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, 2 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, तूर, कपाशी आदी खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. क्षेत्रीय स्तरावरील संयुक्त समितीच्या सर्वेक्षणानुसार सोयाबीन पिकांचे नजर अंदाजानुसार अपेक्षित उत्पादन हे मागील 7 वर्षांच्या सरासरी उत्पादनाच्या 50% पेक्षा कमी आल्याचे निदर्शनास आले आहेत. त्यामुळे प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती जोखीम बाबी अंतर्गत जिल्ह्यातील सर्व मंडळातील पीक विमा धारक शेतकऱ्यांना सोयाबीनच्या संभाव्य विमा रकमेपैकी 25% अग्रिम विमा देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने 16 सप्टेंबर 2024 रोजी अधिसूचना काढल्या होत्या. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत आहे. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. हिंगोली जिल्हा सोयाबीन मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अग्रिम विमाची स्थिती आणि तालुका शेतकरी संख्या, अग्रिम विमा दावा याची रक्कम या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात आणि तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच खाली कमेंट करा. मोफत साडी वाटपाला महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त. अंत्योदयच्या 1.28 लाख लाभार्थ्यांना राशन दुकानातून मिळणार लाभ. पुरवठा विभागाने आवश्यक साड्यांच्या वाटपांसाठी लाभार्थी संख्येची माहिती पुरवठा विभागाला मागवितली आहे. चालू आठवड्यात 3 दिवसच बँकेचे कामकाज चालणार. ATM फुल करण्याची ग्राहकांची मागणी. मात्र 19 एप्रिलला तिसरा शनिवार असल्याने त्या दिवशी बँकांचे कामकाज सुरू राहणार आहेत. सोने चांदीचे दर घसरत आहेत. खरेदीसाठी उत्सुकता वाढली. चढ उतार कायम. दर आणखी कमी होण्याची ग्राहकांना अपेक्षा. सोने चांदीचे आजचे आकडे काय सांगतात, म्हणजे आजचा सोने आणि चांदीचा भाव तुम्ही या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकरी कर्जमाफी केव्हा करणार? संघटनेकडून जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. मनरेगाच्या मजुरीत केवळ 15 रुपयांची वाढ, आता दिवसाला मिळणार 312 रुपये. मजुरांमध्ये नाराजी. 1 एप्रिल पासून 312 रुपये दैनंदिन मंजुरी लागू केली आहे.
बांधकाम झाल्यावर शासन मोफत वाळू देणार का? जून महिन्यापर्यंतच घाटातून काढता येईल वाळू. राज्य शासन घरकुलधारकांना बांधकामासाठी 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा नारा काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र अजूनही वाळू घाटांच्या लिलावाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. अनेक घरकुलधारक चोरट्या आणि दुप्पट ते तिप्पट महागड्या दरामध्ये वाळू विकत घेऊन बांधकाम करत आहेत. मंगळवारपासून म्हणजेच की कालपासून शेतकऱ्यांना फार्मर ID क्रमांक सक्तीचे केले आहेत. निम्मे अधिक शेतकरी अजूनही प्रक्रियेबाहेरच आहेत. CSC केंद्रावर म्हणजेच की आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही मोफत फ्रीमध्ये अर्ज करू शकतात. महिलांचे किचनचे बजेट महागणार, गॅस सिलेंडरची दरवाढ, सर्वाधिक फटका मध्यमवर्गीयांना, पेट्रोल डिझेलसह सिलेंडर देखील महागणार, शेतकऱ्यांना देखील याचा फटका बसणार. आजचे सध्याचे गॅसचे दर तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. रावेर तालुक्यामध्ये नुकसानीचे सुट्टीच्या दिवशी पंचनामे, वादळी वारा व गारपिटीने केळी बागा जमीनदोस्त, त्यासोबतच पाने फाटल्याने मोठे नुकसान झाले. भुसावळ येथील अपडेट. तापमान 40 पार, गळ्याचा घाम पायाला, काळजी घेणे गरजेचे, दुपारी घरीच थांबा, आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला. उन्हामध्ये जाताना रुमाल किंवा टोपी वापरावेत. उत्पादनासह रहिवासी पुरावा देखील द्यावा लागणार, अन्यथा तुमचे राशन देखील आता बंद करण्यात येणार. अकोला जिल्ह्यात अपात्र राशन कार्डधारक लाभार्थ्यांची शोध मोहीम आजपासून पडताळणी सुरू करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील अपडेट. आवक वाढल्याने देवगडचा हापूस आंबा तोऱ्यात, खामगाव फळ बाजारात हापूसची आवक, या आंब्याला 180 ते 200 रुपये प्रति किलो दर मिळत आहे. गुंतवणूकदारांची चांदी, सोन्याला 3 महिन्यात 16,000ची झळाळी. आगामी काळात सोन्याचे भाव घसरण्याचा अंदाज. तुमच्याकडे किती तोळे सोने आहे? आजचे सोने चांदीचे भाव तुम्ही बघू शकतात. उन्हाळी हंगामातील पीक रचनेतील बदल फायदेशीर. तीळ पिकांची पाहणी करण्यात आली. 15,000 रुपये प्रति क्विंटल तिळाला भाव मिळत आहे. तापमान वाढीचा फटका भाजीपाला आणि पिकांना. लसूण पुन्हा 100 पार, गोबी फ्लावर महागला, त्यासोबतच लिंबाचे दर आवाक्याबाहेर. अवकाळी पाऊस, गारपीट, उन्हाच्या तडाख्याने उन्हाळी कांद्याला फटका. उत्पादन घटल्याने शेतकरी संकटात. रोपांनी माना टाकल्याने परिपक्वतेवर परिणाम. अवकाळी पावसामुळे कांदा सडण्याची भीती. विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात पुढील 3 दिवस हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील, हवामान खात्याचा अंदाज. देशामध्ये परतलेली उष्णतेची लाट कायम राहणार.
45 दिवसामध्ये 20 लाख लाभार्थ्यांचा कसा घेणार शोध? अपात्र शिधापत्रिका धारकांच्या शोध मोहिमेला अपुऱ्या मनुष्यबळांचा फटका. शासन निर्णयानुसार अमरावती जिल्ह्यात प्रक्रिया राबविण्यात येत आहे आणि या शोध मोहिमेचे फॉर्म म्हणजेच की अर्ज प्राप्त झालेले नाहीत. eKYC मुळे अपात्र लाभार्थ्यांना चाप बसणार. लाडक्या बहिणीसाठी शासनाचा सर्वात महत्त्वाचा निर्णय, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. ladki bahin योजनेअंतर्गत 2100 रुपयांची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेत राज्य सरकारने एक महत्त्वाचा बदल केला, तो म्हणजेच या योजनेतील 8 लाख लाभार्थ्यांना यापुढे मासिक हप्ता म्हणून 1500 रुपयांवरून 500 रुपयांवर कमी करण्यात आला आहे. 8 लाख महिला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून आधीच 2000 रुपये मिळवित आहेत. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राज्य सरकारने ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांची कसून तपासणी सुरू केली. फक्त पात्र महिलांनाच ladki bahin या योजनेचा लाभ मिळावा त्यासाठी सरकारकडून पुन्हा तपासणी केली जात आहे. ऑक्टोबर 2024 मध्ये ladki bahin योजनेसाठी 2.63 कोटी अर्ज आले होते. तपासणीनंतर ही संख्या 11 लाखांनी कमी होऊन 2.52 कोटीवर आली. फेब्रुवारी आणि मार्च 2025 मध्ये 2.46 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले होते. आता सध्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या अर्जाची तपासणी सुरू आहे. सर्व पात्र अर्जांची पुन्हा छाननी सुरू करण्यात आली. छाननी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल असे एका अधिकाऱ्याने सांगितले. ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी केली जाईल असे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितले होते की अर्जाच्या तपासणीनंतर लाभार्थ्यांची संख्या 10 ते 15 लाखांनी कमी होण्याची शक्यता आहे. ladki bahin योजनेचे निकष किंवा निधीमध्ये बदल करत नाही, फक्त पात्र लाभार्थ्यांनाच हप्ता मिळेल याची खात्री करत आहोत असे त्यांनी स्पष्ट केले आहे. पैसे भरूनही सोलार पंप मिळेना, शेतकरी प्रतीक्षेत. भार नियमामुळे सिंचनावर परिणाम, 6 महिन्यांपासून रखडली प्रक्रिया. सोलार पंपासाठी पैसे भरून जवळजवळ 6 महिने लोटले तरी अद्यापही सोलार पंप मिळाला नाही, त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे. शासनाने सोलार पंप वितरणाची व्यवस्था तात्काळ करावी. लसूण कांदा आवक्यात मोठा दिलासा, भाज्यांचे दरात मात्र चढउतार, पाणी पातळी खालावल्याने परिणाम. आजचे भाज्याचे दर या ठिकाणी बघू शकतात. साखर दराचा उच्चांक प्रति किलो 44 रुपयांवर. लाल मिरचीची घसरण पाहायला मिळत आहे.
धान बोनसचा झाला निर्णय, पण आता खात्यावर रक्कम केव्हा जमा होणार? 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात आला. आधी आदेशासाठी तर आता पैसे जमा होण्यासाठी प्रतीक्षा. महायुती सरकारने धानाला बोनसची घोषणा 4 महिन्यांपूर्वी केली, पण त्या संदर्भातील आदेश म्हणजेच की GR निघण्यासाठी 4 महिने लागल्याने शेतकऱ्यांना त्यासाठी प्रतीक्षा करावी लागली होती. तर आता आदेश निघाले, पण बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा न झाल्याने त्यांना प्रतीक्षा करावी लागत आहे.